नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव_मराठी. वास्तव मराठीच्या माध्यमातून आपण पुणे जिल्हा परिषद निवडणुकीचा आढावा घेतोय आणि हा आढावा घेत असताना आज आपण जांबूत या ठिकाणी आहोत आणि जांबूत गावामध्ये भाजपाचे उमेदवार राजेंद्र पोपटराव गावडे यांचा प्रचार सुरू आहे. मतदानाला काही दिवस बाकी असताना नक्की प्रचारामध्ये कशा प्रकारे त्यांनी अवलंब केलेला आहे, प्रचारामध्ये त्यांना प्रतिसाद कसा मिळतोय याचा मागोवा घेणार आहोत. माई takalihaji जिल्हा परिषद गट हा माजी आमदार पोपटराव गावडे यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि या बालेकिल्ल्यात पोपटराव गावडे यांचंच वर्चस्व राहिलेलं आहे. मात्र जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून दावेदार असणारे राजेंद्र पोपटराव गावडे यांची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेसने नाकारल्यानंतर या मतदारसंघामध्ये एक वेगळंच वातावरण निर्माण झालं आणि राजेंद्र पोपटराव गावडे यांना भाजपची वाट धरावी लागली आणि भाजपाची वाट धरल्यानंतर पोपटराव गावडे यांचे कार्यकर्ते आणि भाजपाचे कार्यकर्ते यांचं मनोमिलन करत राजेंद्र गावडे यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. अगदी एक दिवस बाकी असताना मतदारसंघामध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे हे आपण त्यांच्याकडून समजावून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
मतदानाला काही दिवस बाकी राहिले, दोनच दिवस बाकी आहेत. तुम्ही प्रचारामध्ये फिरतायत, प्रतिसाद कसा भेटतोय?
अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे. मी आता या गटामध्ये प्रत्येक गावामध्ये जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज जांबूत गावात सकाळपासनं फिरत असताना निश्चितपणानं गेल्या काही दिवसापूर्वी मी या ठिकाणी फिरलो होतो, परंतु त्यावेळेस वेगळ्या पक्षाचं चिन्ह लोकांना सांगत होतो, पत्रक वाटत होतो. त्यावेळेस मला म्हणावा असा प्रतिसाद नव्हता, परंतु आता आज फिरताना जी लोकांची मला अपेक्षा नव्हती अशी लोकंसुद्धा स्वतःहून मला येऊन भेटतात आणि आम्ही तुमच्याबरोबर आहे असे उत्स्फूर्त, विशेषतः आमचा तरुण मित्र मोठ्या संख्येने सहभागी होते. आमच्या महिला भगिनी असतील, आमचा शेतकरी बांधव अतिशय सकारात्मक दृष्टीने प्रतिसाद देत असताना प्रचंड असा प्रतिसाद मला मिळत आहे आणि एकंदरीत मला विश्वास आहे की नक्कीच मी मोठ्या मताधिक्यानं विजय होईल अशी खात्री वाटते.
माजी आमदार पोपटराव गावडे यांचा हा बालेकिल्ला आणि हा बालेकिल्ला विरोधकांनी भेदायचं ठरवलं होतं आणि त्यासाठी पहिला डाव टाकला गेला, राजेंद्र गावडे यांना उमेदवारीच द्यायची नाही आणि तो डाव पडलाही गेला, आयात उमेदवार केला आणि तुम्ही बंडाची भूमिका घेतली, ते कसं काय घडलं?
नाही, खरं तर राष्ट्रवादी पक्षातनं मी एकमेव इच्छुक उमेदवार होतो. मला अंतर्गत असा कोणी प्रतिस्पर्धी नव्हता, त्यामुळं माझी उमेदवारी ही निश्चित मानली जात होती आणि तसा मला श्रेष्ठींनी संकेतही दिले की तू कामाला लाग, नुसते तुम्ही एकटे लागू नका, तर खालचे पंचायत समितीचे उमेदवार बरोबर घेऊन फिरा. आणि मग पंचायत समितीचे उमेदवार निश्चित झाल्यानंतर आम्ही एकत्रितरित्या फिरलो. जवळपास आम्ही एक पंचवीस सव्वीस दिवस प्रत्येक गावागावात, वाडी वस्तीवर, घराघरात गेलो. राष्ट्रवादी पक्षाचं कॅलेंडर आम्ही छापलेलं होतं, ते वाटलं. पत्रक उमेदवाराच्या फोटोसहित आम्ही पत्रकं वाटली, चिन्हाचा प्रचार केला आणि ऐन उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आदल्या दिवशी मला सांगितलं की तुम्हाला उमेदवारी नाही. आणि उमेदवारी दिली कोणाला? ज्यांनी वळसे पाटलांच्या विरोधात काम केलं, शिवाजीदादा आढळरावांच्या विरोधात काम केलं, अजितदादांच्यावरती भरपूर अशी त्यांनी ती त्यावेळेस निवडणुकीच्या काळामध्ये टीका केली, अवहेलना केली, त्या लोकांना उमेदवारी दिली. मग या परिसरामध्ये गावडे साहेब गेली पन्नास साठ वर्ष काम करत असताना तळागाळातील कार्यकर्त्यांना आधार देण्याचं काम केलं, पक्षाचा तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि एक निष्ठावान कुटुंब म्हणून गावडे कुटुंब ह्या परिसरात सगळ्यांना ज्ञात असणारं कुटुंब आहे. आणि पक्षाशी प्रामाणिक असताना निष्ठावानांना डावलून गद्दारांना त्यांनी उमेदवारी दिली आणि त्यामुळं या जनतेला ही गोष्ट न पटणारी होती आणि जनतेने ठरवलं की आता तुम्ही थांबायचं नाही, आता लढायचं. आणि त्यामुळं आज जरी मला मी राष्ट्रवादी पक्षात नसलो, न भाजपचं या ठिकाणी काहीसं अल्प कार्यकर्ते होते, कारण जवळपास मला वाटतं की दोन हजार चार नंतर आजपर्यंत कुठल्याही भाजपच्या पंचायत समिती म्हणा, जिल्हा परिषद म्हणा, विधानसभा, लोकसभेला कुठलाही भाजपचा उमेदवार या परिसरामध्ये नाही. त्यामुळं भाजपचे जरी छोटे कमी प्रमाणातले कार्यकर्ते असेल, परंतु त्यांना कधी भाजपला मतदान करायला संधी आजपर्यंत मिळाली नाही. परंतु माझ्या रूपानं संधी मिळत असताना खऱ्या अर्थानं खूप दिवस लोक नरेंद्र मोदींच्या झंझावातानं प्रभावित झालेले, देवेंद्र फडणवीसच्या प्रभावाने प्रभावित झालेले अनेक लोक ह्या परिसरात आहेत. ते आता मला पावलोपावली भेटत आहेत आणि त्यांचा असा उदंड प्रतिसाद लाभतो आहे जनतेचा. गावडे साहेबांनी केलेल्या कामाचा त्याच्यामुळं जनतेचा सुद्धा प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. आणि लोकांनी आता ठरवलं की हा जो गावडे साहेबांचा जो विश्वासघात झालेला आहे तो मताच्या रूपानं आपण येत्या सात तारखेला दाखवून देऊ की हा परिसर गावडे साहेबांच्याच विचाराचा आहे आणि कमळालाच आपण साथ द्यायचा असा निर्धार जनतेने घेतलेला आहे.
गावडे साहेबांच्या डोळ्यात पाणी आलं उमेदवारी नाकारल्यानंतर. त्यानंतर काही स- लोकांमध्ये नाराजी पसरली होती, गावडे समर्थकांमध्ये असतील किंवा सर्वसामान्य शेतकरी जो आहे, शेतकऱ्यांना पण वाटत होतं की गावडे साहेब चांगलं नेतृत्व आहे किंवा आपल्या सुखदुःखात येणारं नेतृत्व आहे, त्याला डावललं गेलं आहे. तर ती जी नाराजी होती ती तुमच्याकडे मतात परावर्तित होईल का?
नक्कीच होईल, कारण गावडे साहेबांनी तालुक्याचं आमदारपद दहा वर्ष करत असताना जिल्हा परिषद, दूध संघ, पी डी सी बँक या सगळ्या संस्थांवर काम करत अस करत असताना या ग्रामीण परिसरामध्ये सर्वसामान्य नागरिकांशी एक आपुलकीची जिव्हाळ्याची नाळ त्यांनी जोडलेली आहे. ते आमदार होते पण कधी पुण्या मुंबईला राहिले नाही. ते मुक्कामी टाकळे हाजीलाच यायचे आणि सकाळी झोपेतून उठायच्या आधी तिथं लोकं यायची, काम सांगायची, कधी रात्री बेरात्री फोन करायची, पण गावडे साहेबांनी कधीही फोन उचलण्याचं नाकार नाही. अगदी रात्री दोन वाजता जरी फोन केला, साध्या कार्यकर्त्यांनी फोन केला तरी त्याचं ऐकून घेऊन त्याला मदतीचा हात दिला. त्यामुळे या परिसरामध्ये सामान्यातला सामान्य माणूससुद्धा गावडे साहेबांचा पर्यंत पोचायला त्याला अवघड नव्हतं आणि त्यामुळं आपुलकीचं नातं या परिसरात साध्या साध्या लोकांमध्ये निर्माण झालेलं होतं. आणि त्यामुळं त्याचा निश्चितच ज्यावेळेस उमेदवारी नाकारली त्यावेळेस लोकांमध्ये प्रचंड नाराजी, गावडे साहेबांनासुद्धा ही गोष्ट फार धक्कादायक, वेदनादायक होती की मी एवढं निष्ठेनं काम केलं आणि असं काय चुकलं की जेणेकरून गद्दारांना उमेदवारी दिली आणि आम्हाला नाकारली. ही गोष्ट त्यांच्या फार जिव्हारी लागल्यानं त्यांनाही त्यांना अश्रू अनावर झाले. आणि त्याच जसे गावडे साहेबांना अश्रू अनावर झाले तसेच या प भागातली जनतासुद्धा, अनेक लोक कार्यकर्त्यांच्यासुद्धा डोळ्यात पाणी उभं राहिलं आणि जे पाणी उभं राहिलं ते निश्चितच माझ्या दृष्टीनं त्याचं परिवर्तन होतं आहे. आणि ह्या सगळ्यांनी ठरवलं की आता राजेंद्र गावडे यांना साथ द्यायची आणि आजपर्यंत कस कधीच एवढ्या मताधिक्यानं विजय झालेला नाही तो या भारतीय जनता पार्टीच्या कमल चिन्हावर उभे असणाऱ्या उमेदवारांचा नक्कीच आपल्याला करायचा आहे असा निर्धार मला लोक पावलोपावली भेटल्यानंतर त्यांच्या बोलण्यातून जाणवत आहे.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान करा असं लोकसभेच्या वेळी सांगितलं, विधानसभेच्या वेळी सांगितलं. अगदी दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक वळसे पाटलांना अवघड असतानाही राजेंद्र गावडे असतील, पोपटराव गावडे असतील, सुनीताताई गावडे असतील, ह्या लोकांच्या जाऊन पाया पडत होते, वळसे पाटलांना मतदान करा. त्यावेळेस तुमच्या तुमचं जे मतदारांशी संपर्क आला आहे ते मतदार आता भाजपला मतदान करतील का?
नक्कीच त्यावेळेस खऱ्या अर्थानं पवारसाहेबांचा एक वेगळी सहानुभूतीची लाट त्यावेळेस निर्माण झालेली होती. राष्ट्रवादी पक्षाचे अनेक कार्यकर्ते ज्यावेळेस रा अजितदादांनी विभक्त राष्ट्रवादी निर्माण केली त्यावेळेस अनेक कार्यकर्ते हे तुतारीबरोबर शरदचंद्र पवार गटाबरोबर होते. गावडे साहेबांचे जवळचे लोकसुद्धा तुतारीबरोबर गेले होते. त्यावेळेस प्रत्येक गावाच्या वाडी वस्तीवरती खूप फिरलो, खूप विनंती केल्या, काहीशा प्रमाणामध्ये यश आलं, पण लोकांनी ठरवलेलं होतं की पवार साहेबांना साथ द्यायची. आणि अशा परिस्थितीमध्ये अतिशय खडतर अशी निवडणूक वळसे पाटलांची निर्माण झाली होती.
परंतु गावडे साहेबांनी छातीची ढाल करून समाजामध्ये उभे राहिले. एक एक माणूस जोडण्याचा त्यांनी प्रयत्न केला, शर्तीचे प्रयत्न केले आणि त्याला काहीशा प्रमाणामध्ये यश आलं आणि थोड्याशा प्रमाणामध्ये वळसे पाटील साहेबांचा विजय झाला. परंतु आता या जिल्हा परिषदेला ती परिस्थिती राहिलेली नाही, कारण तुतारी आणि घड्याळ हे एकत्र झाल्यानं लोकांना असं वाटतं की आपण वेड्यात निघालो, आपण नेमकं कोणत्या उद्देशानं तुतारीबरोबर गेलो, कोणत्या उद्देशानं घड्याळाबरोबर गेलो, लोक संभ्रमावस्थेत झालेली आहे. आणि त्याच्यामुळं गावडे साहेब हाच आपला शाश्वत नेता आहे, गावडे साहेबच आपल्या भागाचं नेतृत्व करणार आहेत आणि म्हणून त्या दृष्टीनं माझ्याकडं पाहते. आणि जी लोकं तुतारीबरोबर होती ती तिथली जवळपास जास्तीत जास्त लोकंसुद्धा आज माझ्याबरोबर आहे आणि त्यांच्या मनामध्ये एक आशा निर्माण झालेली की या पुढच्या काळामध्ये राजेंद्र गावडेच या भागासाठी काहीतरी करू शकतो, असं मला त्यांच्या बोलण्यातून बोलण्यातून नेहमी जाणवते. आणि बरीचशी लोकं आज माझ्याबरोबर आहे, त्यामुळं माझा विजय आणखीन सुखकर होत चाललेला आहे. फक्त आता मताधिक्य मला किती मिळते याचीच अपेक्षा आहे.
तुमच्या मतदारसंघातील मोठी गावं आहेत, ती कोणासोबत राहतील?
ती निश्चितच आमच्याबरोबर आहे. आमचं takalihaji गाव आहे, सात हजार मतांचं गाव आहे. विधानसभेला सुद्धा आमचा जो गट होता तो आम्ही प्लसमध्ये होतो, परंतु या आदल्या बदीनं जर गद्दारीनं त्यांनी तिकीट मिळवलेलं असलं तर हे जनतेला पटलेलं नाही. कारण takalihaji गावाचं जे वैभव उभं केलं ते आदरणीय गावडे साहेबांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वातनं उभं केलं. राज्याच्या <clears throat> राजकीय परिस्थितीमध्ये takalihajiचं गाव राज्याच्यापर्यंत गेलं, ते गावडे साहेबांच्या कर्तृत्वातनं गेलं. या भागाचं नावसुद्धा कामं विकास करताना गावडे साहेबांनी आपल्या कर्तृत्वातनं परिवर्तन करून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळं ही कवठे, takalihaji, जांबूत, पिंपरखेड, मलठण ही जी मोठी गावं आहेत ती निश्चितच आमच्या मोठ्या मताधिक्यानं आमच्याबरोबर आहेत.
घड्याळाकून लढताना थोडी कसरत वाटत होती का आणि आता मार्ग सुकर वाटतोय का?
घड्याळाकडून लढताना संघर्ष होताच आहे, परंतु आ
कारण तुतारीवाले विरोधात होते, तुमच्या विचाराचीच माणसं विरोधात होती.
तुतारीवाले विरोधात होते, उद्या धनुष्यबाणावाले विरोधात राहणार होते, कमळावाले विरोधात, सगळी परिस्थिती अशी होती. परंतु ज्यावेळेस मला नाकारलं त्यावेळेस लोकांना कळलं की एवढे निष्ठावान आणि कर्तृत्ववान गावडे कुटुंब असताना त्यांना नाकारतात. आणि जे काल परवा गावडे साहेबांनीच मोठे केले, आता तुम्ही माझे विरोधक पहा, जे धनुष्यबाणावर उभे ते एक काळ असा होता की गावडे साहेबांनीच त्यांना राजकारणामध्ये आणलं, त्यांना तिकीट दिलं, त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले. दुसरे आता जे घड्याळावर उमे माझ्या विरोधात उमेदवार उभे त्यांनासुद्धा पंधरा वीस वर्ष गावचं सरपंच ठेवलं, त्यांच्या पत्नीला पंचायत समितीची उमेदवारी देऊन निवडून आणलं आणि आज तीच मंडळी आमच्या विरोधात दंड थोपवतात. त्यामुळं हे जनतेला माहीत आहे की हे स्वार्थासाठी कुठेही इकडं तिकडं जात आहेत, कोणत्याही पक्षामध्ये जात आहेत. त्यामुळं मी जो पक्ष स्वीकारलेला आहे तो निश्चितच देश लेवलवर, राज्य पातळीवर आहे आणि लोकांच्या मनामध्ये आशा निर्माण झाली की ज्या काही भागाचा विकास होईल तो ह्याच पक्षाच्या माध्यमातून होईल. कारण ही जरी दुसरे पक्ष असले तरी शेवटी ते भाजपकडेच जातात. आज राज्यामध्ये भाजपच्याच देवेंद्र फडणवीसच्याच नेतृत्वाखाली ही राष्ट्रवादी असेल किंवा shivsena काम करतात, मग त्यापेक्षा आपण थेट संपर्कात जाऊ असं लोकांना पण आता वाटायला लागलेलं आहे. त्यामुळं लोक ज्यावेळेस घड्याळमध्ये असताना परिस्थिती मला अडचणीची वाटत होती, पण आता कमळाच्या चिन्हावर लढत असताना निश्चितपणानं अतिशय सुखकर आणि उत्स्फूर्त लोकांच्या प्रतिसादामुळं माझा विजय निश्चित वाटत आहे.
गावडे साहेबांनी राजकारणात आणलेले तुमचे विरोधी उमेदवार राजेंद्र गावडेंना आव्हान देण्यापेक्षा माजी आमदार पोपटराव गावडे यांनाच आव्हान देऊ पाहत आहेत का?
नक्कीच तसंच म्हणायचं ना. शेवटी आज गावडे साहेब समाजामध्ये जात असताना त्यांनी कुठल्याही माणसाला कधी कमी लेखलं नाही किंवा त्याच्यावर टोकाची टीका केली नाही. आज आम्ही प्रचार करत असताना गावडे साहेब, आमदार गावडे साहेब असेल किंवा मी, आम्ही आमच्या कामाच्या बाबतीमध्ये बोलत आहेत, पण आज विरोधक पातळी सोडून त्यांच्यावर बोलत आहेत. पण हे जनतेच्या लक्षात येतं आहे की कोण किती मोठा आहे. एखादं पद मिळालं नाही म्हणून नाराज होऊन जर समाजामध्ये आदर्श असणारं, समाजाला अभिप्रेत असणारं जर नेतृत्वावर आपण शिंतोडे उडवत असेल तर हे समाज स्वीकारणारं नाही. त्याच्यामुळं आज जे समोर विरोधक माझे आहे ते एकेकाळचे गावडे साहेबांच्या वरद असतानाच राजकारणात आले आणि आज त्यांच्याच गावडे साहेबांवरच शिंतोडे शिंपू पाहत आहेत, तर ही लोकं स्वीकारणार नाही.
आता प्रचारामध्ये तुमचे मुद्दे काय आहेत, कोणत्या मुद्द्यावर तुम्ही मतदान मागताय?
मी प्रचारामध्ये मुद्दा मुख्य मुद्दा विकासाचा आहे, कारण या परिसरामध्ये हा सर्व मॅ जास्तीत जास्त शेतकरी वगैरे राहणार आहे. आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणजे विजेचा प्रश्न. आज कमी दाबाने शेतकऱ्यांना वीज मिळत आहे, ती चांगल्या दाबाने मिळाली पाहिजे. आमच्याकडं ही घोड आणि कुकडी नदी आहे, डिंबा कॅनॉल कुकडी कर प्रकल्पाचं कॅनॉल जे पाणी येते ते पाणी नियमित वेळेत मिळालं पाहिजे, हा मुख्य प्रश्न आहे. आणि तिसरा शेतातील रस्ते असतील किंवा मुख्य रस्ते असतील, म्हणजे वीज, पाणी आणि रस्ते हा मुख्य प्रश्न आहे आणि त्यासाठी सरकारच्या माध्यमातूनच ह्या गोष्टी होणार आहेत. त्यामुळं आज जनता म ह्या मुद्द्यांमुळं माझ्यासोबत आहे आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मग तुमच्या प्राथमिक शाळांची चांगल्या पद्धतीनं सुधारणा असेल, तुमच्या आरोग्य सेवेच्या सुधारणा असतील किंवा इतर गाव पातळीवरच्या ज्या भौतिक सुविधा आहेत त्या जास्तीत चांगल्या पद्धतीने निर्माण करण्यासाठी मी लोकांना एक आश्वासित चेहरा म्हणून वाटतो. त्यामुळं लोक मला निश्चितपणाने साथ देताना देतील अशा आशा आहे.
तुमच्या भागातील बिबट्याचा एक मोठा प्रश्न आहे. सोडवण्यासाठी जे आंदोलन केलं होतं शेतकऱ्यांनी, त्यांच्यावरही गुन्हे दाखल झालेले आहेत. तर त्या शेतकऱ्यांवरील गुन्हे मागे घेण्यासाठी आणि बिबट्याचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार आहात का भाजप पक्षाच्या माध्यमातून?
नक्कीच करणार. मी ज्यावेळेस पहिल्या पक्षामध्ये होतो त्यावेळेस हे आंदोलनाला प्रत्येक ठिकाणी मी हजर होतो. ह्या कुटुंबाच्या घटना झाली त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा मी तिथे गेलेलो होतो. त्याचं पोस्टमार्टम करणं किंवा त्याचं विल्हेवाट लावणं ह्या सगळ्या गोष्टीसाठी मी पूर्ण दिवसभर त्या कुटुंबासोबत होतो आणि आंदोलनाच्या वेळी टोकाची भूमिका घेतली ती सुद्धा घ्यायला मी सगळ्यांच्या पुढं होतो. आता शासनाच्या माध्यमातून जर ह्या गोष्टीतून काही मार्ग काढायचा असेल तर त्यावेळेसुद्धा शासन दरबारी मी आमच्या भागातील सगळ्या सहकाऱ्यांसोबत शासनाशी भांडणार आहेत आणि त्याच्यातून मार्ग काढत असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल किंवा विधान परिषदेचे अध्यक्ष राम शिंदे साहेब असतील, चंद्रकांतदादा पाटील यांची मदत नक्कीच भविष्यकाळामध्ये घेणार मी आणि ह्या प्रश्नाबाबत जास्तीत जास्त काय करता येईल चांगल्या पद्धतीनं ते करण्याचा प्रयत्न मी करेल.
पंचायत समितीच्या उमेदवार जे आहेत तुमच्या, त्यांना प्रतिसाद कसा आहे दोन्ही गटामध्ये?
खरं तर पंचायत समितीचे आमचे उमेदवार, आम्ही पहिल्या पक्षात पण आम्ही दोघांची उमेदवारी ठरलेली होती, परंतु ज्या नाकारली माझी उमेदवारी त्यावेळेस त्यांना उमेदवारी पक्ष देतो म्हणून सांगितलं, पण त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या विचाराबरोबर आहे, गावडे साहेबांच्या विचारावर, गावडे साहेब तिकडं तिकडं आम्ही, आणि ते आज माझ्यासोबत आहे. त्यामुळं आज जसं गावडे साहेबांच्या उमेदवारी नाकारली म्हणून लोकांमध्ये एक उद्रेक झाला, तसा त्यांच्या बाबतीमध्ये लोकांमध्ये सहानुभूती आहे की हे विश्वासाने गावडे साहेबांच्या बरोबर राहिलेले आहे, त्यामुळं त्यांनासुद्धा एकदम प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि त्यांना विरोधी उमेदवार असणारे हे नगण्य आहे. एका गावामध्ये वस्तीवरती हे त्यांचे विरोधक असतात, त्यांचं फार समाजामध्ये असं काम नाही आहे आणि ऐन वेळेसच त्यांनी उमेदवारी केलेली आहे, त्यामुळं खरा प्रतिसाद आमच्या कडताईंनाच आहे.
कवठे येमाई पंचायत समिती गणात कसा प्रतिसाद आहे?
तिकडे कवठेगावचं कांचनताई सांडभोर उमेदवार आहे. कवठेगाव मोठा आहे, संपूर्ण गावांमधून त्यांना चांगली सहानुभूती आहे आणि प्रतिसादही चांगल्या पद्धतीने आहे. त्यांचे पती राजेंद्र सांडभोर यांचं युवकांचं संघटन फार मोठं आहे, त्यामुळं सविज्ञ असेल मलठण गावामध्ये तरुणांचा संच त्यांच्या पाठीमागं मोठा आहे, त्यामुळे त्यांनाही निवडून यायला कुठली अडचण अशी मला वाटत नाही.
विजयाची खात्री किती वाटते?
विजयाची खात्री नक्कीच आहे. तिन्ही सीटं आमची निवडून येतील. भारतीय जनता पार्टीचं पंचायत समितीला उद्याच्या निकालानंतर बहुमत हे पंचायत समितीचं असेल आणि त्यावेळेस नक्कीच आमचा भागाचा सभापती हा भाजपाच्या बहुमतावरती झालेला असेल.
भाजपला गिफ्ट देणार तुम्ही?
नक्कीच भाजपाला भारतीय जनता पार्टीचा पहिल्यांदा शिरूर तालुक्यामध्ये सभापती होणार आहे आणि तो आमच्याच भागातला असणार.
हे होते राजेंद्र गावडे. त्यांनी उमेदवारांच्या विजयाची खात्री व्यक्त केली आणि शिरूरमध्ये भाजपाचे सभापती होतील असाही विश्वास दिला आहे. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.